विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज अमरावती दौऱ्यावर, भावी मुख्यमंत्री म्हणून झळकले फलक. पैठणच्या कडेठाण येथील पाझर तलाव फुटला, शेतपिकांचं मोठं नुकसान, लाखो लिटर पाणी वाया. मुंबईसह कोकणात पाऊस, मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. नाशिकमध्ये इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये पाऊस, त्र्यंबकेश्वर शहरात शिरलं पाणी, रस्त्यांना नदीचं स्वरूप. सर्व शिक्षा अभियानाची पाटी फुटली, शिक्षणाचे निश्चित उद्दिष्ट गाठण्याचं अपयश, आर्थिक दुर्बलतेमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित.